व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. तर guys, good morning, good morning ना आफ्टरनून. बाई गाडी बीड चालून आलो आणि जेवलो पण, दुपार झाली आता सकाळी. ब्लॉग जरा आज लेट चालू झाला थोडासा, कारण की बसलो टाईमपास काटायला आलता. तर गाडी बीड चालून जेवलो बिवलो मस्त की आणि बसल्या. आणि हां, आई पण आली आता मगाशी पनवेलला गेलते, आता घरी आले डबल. सगळी मस्त AC बसल्या, यांना काही कामं नाही आहेत.
पहिले नंतर वजन कमी कर. नंतर आपण तरी दरवाजा तू चालू आहे का आमचा
हे सगळा पसारा,
आम्ही काहीच नाही बोलत आता.
दरवाजा लाव.
हे पसारा सगळी बसल्यात.
बाहेर थंडी वाजते ना.
आहे काम नाही ग,
यारा हॉस्पिटल भरले ताई, यारा हॉस्पिटल भरले.
कसला टेन्शन आले? टेन्शन कसलं आले? सगळे तर बसले ना आरामशी एसीन. मी पण जरा एसीन बसतो.
मना मारता.
ही मम्मीच्या हात तू फेक ना असं किलो.
ताई ताई येश सांगतो निसला का जाऊन यावं तर बोलतो.
जा मग.
मी ना बाबा बाहेर असं वाटत तव्या उभं गेले असं बाहेर वाटतं.
मी घर बघायला बोलतो सात निसला का जाऊन यावं.
घर बीर नको बघू, माझा ब्लॉग मध्ये बघ दिसला तेवढा बघ.
चल बोलतो आपण जाऊन यावं.
<laughs>
दाखव रे बाथरूम, दाखव तुमचा.
तुम्ही बघला ना क फायदा भावकी वाकीन चालताय तुम्ही.
ना दाखव. ए, घाब गा. कवा दाखवलं मला?
थांबा काय जायला बाथरूम दाखवू दे. हे भगवान
आरशू एकटाच गेले.
सो गाईज,
ए, या या, बरा झाला बरा झाला करला.
सगळी पावाणी मंडळी आलेत आणि आम्ही त्या लुडो खेळतोय.
हे आईला रोज लागतं लुडो खेळायला.
नको चालू.
माझा कोण गेला?
भाऊ आले आणि त्याला लुडो लागले.
हा माझा काय घेतो तू?
मी चाललो त्याची.
यो बघू इथं बघ.
हे गप चष्मा घ्यायला दाखव.
ये 12 महिने त्याला कपडे नसतात तो माणूस. हे शोंडा.
का
ऐ, चल मग करून घे लगत छोटा.
आरशूला पाहून आपलं नसताना आता माझ्याच बांधत.
डॅडी मग डॅडी, सगळी अशी नसले.
गाय का बसा का बसा.
रिया आली तरी याची पण करायला.
सगळी बसण्याचं कारण आणि चाललो आता जिमेश काकाला. जस्ट आईला पण सोडून आलो. बस चल ना का मोठा बस ना काल तर माझ्याबरोबर मग जिमला. चला जाऊ जिमला आता. काय आता निघलो जिममधून, कामाकुम झालं बघू शकतात. का निघलो रे? झाली झाली काय जिम का? तर आता बघू शकता घामाघूम पसीना देखो गाईस पसीना. तर चाललो आता घरी, चला जाऊ. तुमची तयारी झालेली आहे ताई
काय तिथे घ्यायची?
आणि सोनटट्टी
तिथे घ्यायची?
इथं नको तिथे, इथं का इथलं.
माग बस पोस्ट करत फोटो. तू रस्त्यावर येईन डायरेक्ट पार रस्त्यावर चालवले.
फोटो काढतात बाईला फोटो. तू इथं राहा ना उभी.
बघ ना, इथं नारळाचं झाड बी रावरा भारी आहे.
काय त्यांचा फोटो काढतो आता.
काय बोलते, बॅकग्राऊंडच पैसे ना घेऊन घे ना.
तसे नको राव, तू इथं उभी राहा, मी बरोबर काढतो.
फोटो काढला इथं.
तू राहा ना इथं, मी सांगतो असं राहा ना. तू कोणतं अंकला एक तर खाली फुकट, मी आहो ना कॅमेरामॅन. त्यांचा फोटो म्हणजे ताई यांचा फोटोशूट झाला आणि आता बायटी विटी चालते बघा बाई, कशी सगळी तयारी वगैरे केली. हा काय स्कूटी की नाही बघ. तर काहीच सगळी आलती भाऊ बिवसा.
नाव आलं, नाव आलं.
काय काय, चला पटापट हल्दीला जाऊया आपण, खूप उशीर झालेला आहे.
हा आणि तिकडे आदूचे भाऊ बायटी आहे. तर पप्पा तर चला जाऊ आता हल्दीला नागावला.
बाबा पुरं बघ. आज पण तसंच चालता.
चलो guys, bye guys.
Bye bye.
So guys ताई आणि बायटी म्हणजे बुटा काय अशी
ती त्याच्यावर अशीच घालायची असतात. हो, अशी अशी नाही, अशी घालणे.
असं आहे का?
यशा सांग कशी. ऐसा घालणे का, ऐसा मोदरी घालणे का?
अशी
चल चल चल, तुझी बी.
चला. तर काय आम्ही इथं आल्या होता नागावला, जाता मांडवात गाड्या पार्क केल्या.
जेवणाचे मारुबाई गे महाराज नाव जेवणाचे केसाई गे बा. अरे काम झालं ना, उठून उठून झाले मोकळी आणि इकडं आला.
मग त्याला फोटो काढा आता. दादाची हालत आहे. दादा चला आम्ही चाललो आता घरी. चला हा बाय बाय.
चला बाय.
ने त्याला राहील ना गाव.
या अप्सरा सगळ्या.
पोराला घेऊन जा.
ताई भारी आहेस
लय भारी.
भाऊ, बरं आहेस तू? बाबूला झोप आले.
बाबूला झोपाले.
बाय. तू बरी आहेस? आज तर
बरी सांग, हाय कर दादाला.
दादाला की मामाला का मामा का?
दादाच मामा.
हा मग जेवले का?
मग चल मग, कधी येशील आमची इथं?
आता मग भरतीला सांगले मुहूर्त करायला.
चल मग.
हा चल. Reels star reels star reels star reels बन रही है गाइस. गाइस यहाँ पे रील्स बन रही है. ये
बस बस बस.
रील्स हो रही है रील्स.
ए, कसली भारी काढली बघशील तू अशी. बघ कसली भारी काढली. अशी अशी बनवशील व्हिडिओ भारी. ए, याने ब्लॉग बनवले वाटत. बाबा बाबा,
नाच. अरे व्हिडिओ लोका बघतील, हे बी लोकाच बघतील.
ती नको, ती लोकांना दाखवू.
मांगरा इथं बघ ना, मांगरा.
तिथे का झोपली उभा का तिला देणार.
अरे स्लो मोशन
त्यांना बोलायला पाहिजे होता.
फोटो झालं
अजून लाईट नाही आली.
ताडी करा बरोबर ना
तरी त्यात. अय तरी ती तायटी तिकडे तुम्हाला शिवा देईल ती आता,
त्यांना बोलायला पाहिजे होता दोघींना.
ए बाबा, आम्हाला फोन
तुम्हाला शिवा देईल ती.
ए, माझं एक
येतील, आम्ही चाल.
आपका फोन बाईट आहे
हे ताटे त्याने एक फोटो काढला बोलू ना दिदीला ना तिला कुठे चौघी.
राज शिवा देईल. काहीच फोटोशूट झाले आणि आता निघालो घरी जायला. रस्त्याने जाता चालले मॅच
डायरेक्ट निसत ना नंबर चांगला पंचायती.
आणि आपला आदाचा भाऊ आहेत बरोबर आणि जाता पप्पा गेले भाऊंच्या गाडीन. तर चला जाऊ आता घरी. आता आलो घरी आणि केसा मला इच्छा आली केसा कापायची. हो केसा कापून असं अजून बारीक करा, करू का अजून बारीक केसा? मी आरशान बघवतो जस्ट. करू का रे बारीक केसा? करू का बारीक? करू का सांगा लोक कमेंटमध्ये. माझा अंदाज थोडीशी बारीक करा एकूण. हां तर काही मस्त की तिकडे जेवलो, चण्याची डाळ खाडी खूप सुंदर आणि रास गरम होतं, फुल गरम, गरमागरमी. हा हो थांब मी बी एसी नेता.
ये बाबू, ये ये.
बाबा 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 स्वर्ग किसे कहते, स्वर्ग किसे कहते. ओ एसी एकदम थंड थंड. जेवलं ना वाटतं अधोरी.
कोण? तिला मी पण जेवायला तिला
<laughs> तर गाईज आता कपडे बिपडे चेंज करतो, नॉन बिन धुतो.
तिला पप्पा लागतो जेवायला तिला पप्पा.
मग पप्पा शिव जेवण होते, पप्पा शिव जेवण होते.
पप्पा जेवत ना ती. काल तुम्ही जेव्हा भरत नाही तिला तुम्ही
मी तर देतात ना,
का भरतो मी आपण तिला मग हाता तिला हाताला लागतं तिला.
मी वाटग्यान देतो. मग जो खायचं तर खाईल, आवरे सोलं का इथं आवरं सोलं बरं नसताना
सोडू नको. तिला हाताला लागतं भरवला. चाल मी तसं चार्जेस होतं एकाने हाताला भरती बघ कसा अवतार झाला त्या अवतार कसा बघला तुम्ही?
ना, मी वाटगान द्यायचो. ती डिस्प्रेशन पाहिजे ती,
हाताचे अवतार बघ. नाही काहीच ना, तिला खायला हाताला भरावं लागतं, बरं साफ होतं ती.
ती डिस्प्रेशन पाहिजे थोडी.
का हो?
तर काहीच मी सांगतो, हां फ्रेश होता, कपडे बिपडे चेंज करतो आणि मग बघू झोपता.
लगेच लगेच कोपऱ्यात झोप जा.
काल तर इथं झोपलेलो इथं, आणि ते पण घातली एकदम पतली चादर असं का, ही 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 बेडशीट ही टाकून झोपलेलो मी.
तुला पतली कोण आणलं तुला? का काहीच नव्हतं घरात तुला काही?
का म्हणजे चादरी ना ना ना
तुला पहिले सांगलं तुला मी का तू झोपायच्या आत बिंकर म्हणतो.
पप्पा झोपले इथं, छोटी ताई दीदी आणि मम्मी वरती होते, पप्पा इथं. मी रातचे किती 1-1:30 वाजता आलो ना, किती 1-1:30 वाजता आलो बरं ना, झोप गरम होतं.
हे बाबू
तर ही बॅग ठेवली तिथं आणि अशी चादर तर इथं झोपलो. अरे एसीची हवा तरी लागल रूम चिल झाल्यावर, म्हणून इथं झोपलो मस्त आहे की. नंतर बघतो रातचे एसी, पप्पा थंडी वाजता एसी बंद कर बोलतोय, नाही एसी कमी कर. मी डिस्प्ले सगळा घाललेला, त्या डिस्प्ले होता रास उजार दाखवून घे.
अरे माझ्या लाईटिंग दिसत, थांबा एक मिनटं, यान दिसत ना, <laughs> जाऊ दे. ते या डिस्प्लेच होतं रास उजर, म्हणून ती मी बंदच करून टाकलेलं. डिस्प्ले पण किती वयस आहे बरं 16 मग कमी केली नंतर तेव्हा जाऊन झोपलो बसलो की. आता भाई फ्रेश होता, कपडे चेंज करतो.
आता लगेच झोपतो बघ.
आणि माझा अथरून मध्ये खाली टाकून देतो कधी जाड जाड, कारण की लाजे झोपायचं होत ना का पाटा मिठा दुःख भाई.
तुम्हाला ब्लँकेट तिकडून तिकडून आण एक.
ब्लँकेट मग अंगावर काय जाऊ मी?
आता दुसरं ब्लँकेट ठेव.
बुरुंडात टाकतो खाली बुरुंड.
बोल चांगला पाहिजे तो.
तर गाईज, करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.